भायगाव येथील हनुमान मंदिर सभागृहच्या 10 लक्ष रुपयाच्या कामाचं आमदार बोंढारकर यांच्या हस्ते उद्घाटन. भायगाव गावाच्या विकासासाठी सदैव कटिबद्ध आमदार आनंदराव पाटील तिडके बोंढारकर. दर्जेदार त्यासोबतच सुंदर आणि प्रशस्त असं भायगाव येथील हनुमान मंदिर सभागृहासाठी विश्वस्त समिती हेच गावकऱ्यांचा योगदानाबद्दल आभार मानून भायगाव येथील मुख्य रस्त्यासाठी प्रयत्नशील असल्याचं सांगून गावाच्या विकासासाठी आपण सदैव कटिबद्ध असल्याचं प्रतिपादन आमदार आनंदराव पाटील तिडके बोंढारकर यांनी व्यक्त केलं. सभागृह भूमिपूजन सोहळ्याप्रसंगी ते बोलत होते. भायगाव, तालुका नांदेड येथील हनुमान मंदिर सभागृहासाठी 10 लक्ष रुपयांच्या कामाचं भूमिपूजन दिनांक 17 ऑगस्ट रोजी सकाळी 10 वाजता नांदेड दक्षिण विधानसभा मतदारसंघाचे आमदार आनंदराव पाटील तिडके बोंढारकर व इतर मान्यवरांच्या हस्ते संपन्न झालं. या प्रसंगी शिवसेनेचे शहर प्रमुख तुलजेश यादव, नवीन नांदेड सिडको शहर प्रमुख सुहास पाटील खराणे, माजी उपसरपंच संभाजीराव जाधव, माजी जिल्हा परिषद सदस्य शिवाजी पाटील कदम, नामदेवराव पुयेड, माजी सरपंच सुरेश वांगीकर, नागेश पाटील जाधव, संदीप पाटील लामदाडे, बाळू पाटील ब्राह्मणवाडेकर, बबनराव कदम यांच्यासह मान्यवरांची यावेळी उपस्थिती होती. आमदार बोंढारकर यांनी दक्षिण विधानसभा मतदारसंघातील जवळपास 80 पाणंद रस्ते हाती घेतले असल्याचं त्यांनी सभागृह व त्यासोबतच मंदिरासमोर पेवर ब्लॉक करून देणार असल्याचं सुद्धा भायगाव ग्रामस्थांना यावेळी सांगितलं. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन सरपंच प्रतिनिधी बालाजी पाटील भायगावकर तर सूत्रसंचालन बालाजी कोल्हे सर यांनी केलं. उपसरपंच बालाजी कोल्हे, ग्रामपंचायत सदस्य उर्मिला खोचडे, शिवाजी खोचडे, गौतम भालेराव, तंटामुक्ती अध्यक्ष त्र्यंबक कोल्हे, माजी उपसरपंच अशोक पाटील कोचार, प्रल्हाद पाटील कोल्हे, शाखा प्रमुख चांदू पुयड, त्यासोबतच गावातील सरपंच, उपसरपंच, ग्रामपंचायत सदस्य व प्रतिष्ठित नागरिक यावेळी मोठ्या संख्येनं उपस्थित होते. भानुदास पाटील कोल्हे, पांडुरंग कोचार, गंगाधर खोचडे, संभाजी खोचडे, नामदेव खोचडे, संभाजी कोल्हे, बाबुराव पाटील कोचार, सुरेश पाटील खोचडे, राम पाटील कोल्हे, जीवनाजी पाटील पुयड, गौतम भालेराव तसंच भायगावातील समस्त गावकऱ्यांच्या वतीनं या सभागृह उद्घाटन कार्यक्रमाच्या अनुषंगानं कार्यक्रमाची जय्यत तयारी केलेली होती. सर्व पाहुण्यांचं यावेळी बालाजी पाटील भायगावकर यांच्या वतीनं उपस्थित राहिल्याबद्दल आभार व्यक्त करण्यात आला होता. Ekvrutta न्यूज चॅनलकरिता मी दिगंबर शिंदे, दिघा पाटील.